उगाच भरते.
हाय नमस्कार. तर चला बघा आपलं काय चाललंय अलीकडे. तर बघा इथं एका ताईने मला सांगितलं तसं त्यात लसूण, जिरी, कांदा आणि मिरची टाकली आहे. तर इथं तेल ठेवलंय. बघू आपण कसं होते ते भजी. आता मिक्सरमधनं काढलंय. हां
नवीन आणलेलं आहे का ते दुपारी का जुना आहे?
हम्म, नाही
एवढा खराब कसं काय झाला?
त्याच्याकडे काय घरात चमचा राहत नाही, वाटी राहत नाही, परात राहत नाही, सगळं चिमटून टाकतंय पोरगं.
मळून गेला तो.
नाही ती वरची डिझाईन काढून टाकली ते.
म्हण.
तर हे बघा मकाचं आपलं भजी कसं आहे तर.
पावसामुळे दोन तीन वर्षात लय वाढलं. दोन तीन वर्षात पाऊसच नाही. गेल्या वर्षी चांगला पाऊस पडलाय, तर यंदा मार्केटला लय फरक पडला.
तर यात हळद टाकली नव्हती म्हणून तर लय भारी खमंग वास सुटलाय बघा आता.
यंदा गेल्या वर्षी पावसामुळे यंदा मार्केट वाढलं.
आता हळद टाकायला लागली.
गेल्या वर्षी पाऊस चांगला झाला.
हम्म?
हो, हालचाल होती, पाऊस पाणी असलं पाहिजे.
हम्म. काय होतंय, माणूस जवळचे पैसे खर्चतोय हो.
छान वाटायला लागले.
पाऊस जर चांगला पडला तर त्याला शेतातनं काय
बरोबर खुसखुशीत झाले तर का
चांगलं झालं.
झाले तर का?
तर चार रुपये येणार आहेत ह्याची खात्री पडते.
खत्री पट्टी.
आणि खात्री पडली की जवळचे पैसे पण वाटताय तर खर्च इकडे तिकडे सुरुवात.
तर बघू आपण नक्की आता खाऊन कसं लागतं ते कसं नाही. तर केले तर आता पहिल्यांदाच
असं सोडलं.
सोललं आता इथं.
धूर कडवल झालंय का हे कॅमेऱ्यावर.
हम्म? तिकडून धर की जरा लांब थोडा.
मुंगळा झाला. अयो. मुंगळा बसला.
हे चावल
चांगला
मग मी सोडून घेते तो.
ए मावा.
आता काय सगळं आहे, मिरची आहे याच्यात सगळं आहे.
तर बघा एकदा घाणा केलता तर बाहेर नाना ते बसले, त्याच्यामुळे म्हणलं टेस्ट लागते का बघा. पण एक नंबर झालं म्हणते ते. तर ताई तुम्ही रेसिपी सांगितलेली तशी एक नंबरच आली बघा. सगळ्याला आपल्याला नावाजले ती. तर जसं तुम्ही सांगताल तसं केलंय मी.
मी कधी तर असलं का नाही तोंडाखाली चव लागते काय ना.
तर दाखव की बाहेर कशी पार्टी बसली भजी खायला,
नानान मापात जेवण आहे.
सगळी जेवायला जेवायला म्हणजे टेस्ट कर.
नाही, त्यांना लय नाद आहे मकाचा. मका
टेस्टी करायला टेस्ट.
टेस्ट.
मी मकाची कणस लय खाई सवय. तुम्हाला बी जाताना नाही दहा पंधरा.
आता मी पण एक हत्ती घेतलंय.
आता इथनं सरळ जायची तुम्ही का करकंब आहे
असं दिसतं बघा. अरे डोळे लाईट असं
हे डायरेक्ट पुन्हा
मग इथं जाताना
दिसतंय.
कधी आपल्या स्वतः तुम्ही याला भेटलो नाही त्यांना पण.
राव आता दोन दिवस काय तिथलं जाताना म्हणजे काय करा आता
नाही
आपलं म्हणलं पहिल्यांदाच आहे, कसं लागतंय आणि कसं नाही एकदा बघा म्हणून आपलं थोडंच केलं तर दोन कणसाचं.
जाऊन यावं लागतं परत काय लोकांना काम नसतं.
तसं काय.
ती काकूची बहीण असं इथं बारामतीला.
बर बर.
तर पोह्या केल्या सगळ्यांनी म्हणते ते की उभा कांदा उभा कांदा, पण मी उभाच कांदा चिरत असते.
ती फोन आला तर मला बारामती.
आमच्यात आवडतं उभा कांदा, बारीक आहे कोण चिरत नाही कांदा. जे ते गावाकडली पद्धत असते रानातले राहणारे.
कांदा टाकला नाही काय?
टाकला की.
ते पेपर सगळे तिथं आहेत
बर.
बोरगावला बॅगच ओरिजिनल.
तर बघा.
बोरगाव ठेवली काय?
ती पप्पू आला म्हणते इकडं.
आता बघा शेवटला घाणा चालू आहे, हे पण भाजत आलाय आणि इथं एवढंच राहिलं.
आपल्या पिशव्या भरून तुटलेल्या चपल्या गोळा करायच्या तुटलेल्या आणि
सगळ्यांनी टेस्ट करून हा हे पण करते.
एक पिशवी हातात होतायची.
बर, दोन चपल्या लावल्या की
दोन चपल्या लावायच्या पाण्याखाली, पायला पाणी घ्यायचंय का ना त्याखाली,
मस्त लागते.
दोन.
आणि मस्त
ह्या आधी आम्ही कधी नाही केलं असलं का ना मम्मी?
हम्म.
तसं ती घर तर आगाव.
थांब, लय कारवा आहे बाहेरचं. घरातले आपला कालवा बसलाय, त्याच्यामुळं का तर हे असं नक्की झालंय. तुम्ही बी करत जावा, मी बी केलंय.
पहिलं वासाळा आमच्याकडे दोन हजार सहा यायला.
तर कसं झालंय नक्की सांगत जावा. जसं मला येतंय का नाही तसं मी करत असते.
दोन हजार
तर चला आता घरात. काय नान लागलं हो?
चांगलं, एक नंबर लागलं.
आजोबा कसं लागलं? हे पाहून आले तर बाबा पुण्यावर ना.
छान लागलं. मीच मीच खाल्लं पहिले.
<laughs> एक नंबर लागलं का
हम्म.
बेस्ट, एक नंबर झालं.
तुम्हाला? चांगलं लागलं तुला रे? तर हे ही प्लेट भरून दिलं तर ह्यांना एवढं, तर तेवढं काय एक ठेवलंय
पाहुणं बंद
चालू आहे की.
हाय का? तर अजून आणून देऊ का कसं मग?
बस बस.
बस म्हणते ते आता.
नाही, भरपूर झालं.
तर इथं चाललंय तायडाचं खायना. कसं लागतंय ताय ग?
एकदम छान लागते.
त्या मावाला जरा धन्यवाद कर.
Thank you माऊ.
नऊच्या आसपास
आता एक जण आलता माझ्याकडे आता आम्ही येताना निघताना आला
तर ताई असं सांगत जावा मला रेसिपी करायला कसं काय करायचं कसं नाही.
हा.
तर जेव्हा जसं मला जमल तसं मी करत जाईन.
पाच हजार माल
तर मी तुम्हाला अजून एकदा सांगते, मी ह्याच्यात हिरवी मिरची
पुन्हा मला ह्या आठवड्यात वीस पंचवीस जण हटकाय झाले.
मी ह्याच्यात हिरवी मिरची, लसूण, एक कांदा, जिरी, मोहरी आणि हळद हो का इथं, आणि त्यात थोडं सुवर्ण टाकलं होतं आणि मग त तळलं होतं.
पुन्हा नंतर फोन करा, माल आहे बाबा. आणि जी जोडीदार होते त्यांच्याकडे त्याला बघितला गावात आजी जवळजवळ सत्तर घरकुल नवीन सत्तर घरकुल म्हणजे चार लाख
तर हे रानातले आपल्या टमाटे आणले, आपल्या नव्ह लोकांचे.
आता चालू, पण
हम्म.
सकाळी टमाटे आणले होते.
मालच नाही.
हिरवी मिरची आपण त्यातनं रानातनं तोडून आणले होते.
पंढरपूर म्हटलं की संपत आले माल. आणि जी मोठी धंदेवाली होती का त्यांनी एक लाख पावस करी तसाच अजून सगळ्या बाट्या बाट्या त्यांनी माल विकला नाही.
हो का. तर अशाच नवनवीन व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत जाईन.
लोकांनी त्यांना माहिती आहे हो, ही माल उडू द्यायचा आधी आता कडचा सगळा पुन्हा.
तर चला आता बाय.